हॅलो, नमस्कार. फुडोसिटी फ्रॉम बे एरियामध्ये मी दीपाली तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर हा ना कालचाच व्हिडिओ आहे, म्हणजे शनिवार रविवारी आम्ही काय केलं. तर अर्थातच ह्या शनिवारची सगळ्यांची सुरुवात मदर्स डेनी झाली आहे. या व्लॉगमध्ये तसेच खूप छान रेसिपी शेअर केलेल्या आहेत. तुमच्यासमोर जे जेवणाचं ताट आहे त्यामध्ये ज्या दोन भाज्या दिसत आहेत त्या सुंदर भाज्यांची रेसिपीसुद्धा आहे. तर शनिवारची सुरुवात झाली ह्या सरप्राईजनी. ॲक्च्युली नाही सरप्राईज म्हणता येणार, मी नाश्ता बनवत होते तेव्हा ह्या दोघांची काहीतरी चाललं होतं आणि मग मी जेव्हा आले तेव्हा मला दिसलं की त्यांनी क्लेपासून हॅपी मदर्स डे असा छानसा मेसेज माझ्यासाठी तयार केला होता. खूप स्पेशल वाटलं. काही काही छोटे छोटे असे सरप्राईज आपल्याला हे भेटायलाच हवेत, तर आपल्यालाही छान वाटतं. तुम्हा सगळ्यांना पण मदर्स डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मदर्स डेचा एक व्हिडिओसुद्धा मी अजून चॅनलवर टाकणार आहे. थोडासा वेगळा व्हिडिओ आहे, कदाचित मी पुढचा व्हिडिओ तो असेलच, तुम्ही पाहायला नक्की विसरू नका. आणि मग मी दियानला तयार केलं, आम्ही कुठेतरी जात आहोत.
हॅलो, नमस्कार. तर आज आहे शनिवार आणि शनिवारी मी इथे आली आहे सनीवेल कम्युनिटी सेंटरला. तर ह्याचा पहिला व्लॉग आपण पाहिला होता, सगळ्यात पहिला व्लॉग मी इथेच केला होता. आणि आज जो फेस्टिवल आहे त्याला हँड्स ऑन the arts म्हणतात. ह्याचा मागच्या वर्षीसुद्धा मी व्हिडिओ केलेला आहे, तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल. लहान मुलांसाठी खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज वगैरे आज आहेत. खूप ऊन आहे पण आम्ही आलो आहोत दियानला घेऊन आणि खूप मजा येते.
तर तुम्हाला आयडिया आलीच आहे की काय आहे हँड्स ऑन आर्ट फेस्टिवल. तर गेल्यावर आम्ही सगळ्यात पहिल्यांदा ना तिथे बोलक्या बाहुल्यांचा हा खेळ चालू होता ते पाहायला गेलो होतो. आणि तुम्ही पाहू शकता की ती जे कार्टून आहे ते स्केटिंग करत आहे. तर मस्त होतं हे, पण डियानला थोडंसंच पाहावंसं वाटलं. मग आम्ही लगेच पुढच्या ठिकाणी गेलो. तर पुढे गेल्यावर पण काही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज होत्या आणि खूप लोकं आलेली होती. तर तरी आम्ही उशिरा गेलो होतो. हा प्रोग्राम ना सकाळी दहाला सुरुवात झालेला, दहा ते तीन ह्याचा टायमिंग होता, पण आम्ही ऑलमोस्ट दीड पावणे दोनला गेलेलो. तर इथे काही नाही, लहान मुलांना ना उलनची एक हे देत होते, बंच देत होते, म्हणजे छोटासा तुकडा, आणि मग तो मुलांनी गुंडाळायचा होता.
हे बघ, हे बघ, हे. हा ते घ्यायचं. अजून एक घे कुठला तरी. See, this is so nice. Oh, this is two white. That's it, that's it, that's it. Four you want? Okay. No, no, no. Bus, bus, bus. Four are enough. You have to stick. हा, मी हेल्प करते.
Okay, wait, huh?
I can I put one?
तर ह्या आधी पण मी काही व्लॉगमध्ये सांगितलेलं आहे की अमेरिकेतनं खूप साऱ्या गोष्टी लहान मुलांना करायला शिकवतात. आपल्याकडे थोडंसं वेगळं आहे पण इथे शिकवतात. तर असे फेस्टिवल इथे आता समरमध्ये खूप ठिकाणी होणार आहेत आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या सगळ्यांसोबत ते शेअर पण करणार आहे. तर तिथे ना स्टोन्स ठेवलेले होते आणि ते स्टोन्स म्हणजे तुम्ही निवडून त्याला कलर वगैरे तुम्ही करू शकता. आणि आता इथे पुढे आल्यावर ना तिथे शिकवणारे पण असतात, जर मुलं त्यांच्याकडे पाहून पण करतात. तर इथे जे आपले टॉयलेट रोल्स असतात त्याचे जे आतले रोल होते ना त्याचं आणि बॉटलच्या झाकणांची यांनी छान ट्रेन बनवली होती. आणि आता पुढे ओरिगॉमीचं एक होतं, म्हणजे पेपरपासनं काहीतरी करायचं, तिथे हर्ट बनवलं होतं दियांनी. असे खूप सारे स्टॉल्स होते, पण काहीचं एज लिमिट हे पाच वर्षाच्या पुढचं होतं, काही ठिकाणी लहान मुलांचे होते, तिथे गर्दी होती, त्यामुळे मग अगदी चार पाच ठिकाणीच आम्ही गेलो आणि छान वाटलं आज सनीवेल कम्युनिटी सेंटरला जाऊन. मला तर ते नेहमीच आवडतं. तुम्ही प्लीज ह्याचा व्हिडिओ चेक करा, इथे मी I बटनवर लिंक देते, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि आता पुढे अजून दुसरे काही स्टॉल्स आम्ही पाहत होतो, तेवढ्यात आम्हाला दियांची एक फ्रेंड भेटली.
Hi Diyan, Anshika. Bright Beginnings Club. Hi.
Say hi. Say hi. You have to say hi.
आप लोग अभी आए? Yeah.
आणि तिथे ना डान्स परफॉर्मन्ससुद्धा होते वेगवेगळ्या म्हणजे रिजनचे. तर आता इथे एक डान्सचा परफॉर्मन्स चालू होता आणि तसेच तिथे ना हिना पेंटिंग पण ठेवलं होतं. मला एवढं छान वाटलं कारण की वारली पेंटिंग, हिना पेंटिंगचे सुद्धा स्टॉल होते आणि मस्त अमेरिकन लोकंसुद्धा मेहंदी कोण वगैरे घेऊन ते काढण्याचा प्रयत्न करत होते. तर अशा फेस्टिवलमधनं ना मुलांना काय सगळ्यांनाच खूप काही शिकायला मिळतं. तर असे फेस्टिवल्स हे अरेंज व्हायलाच पाहिजे. तर वारली पेंटिंगच्या स्टॉलवर पण ना खूप छान होतं सगळं, पण ते संपला होता. आणि आता पुढे जाऊन ना त्यांनी बलून्स ठेवले होते वेगवेगळ्या आकाराचे आणि मग ते बलून्स ना आपल्याच पॅरेंट्सने म्हणजे आपल्या मम्मी किंवा पप्पांनीच आपल्याला नाही का आपल्याला हवं त्या आकाराचे करून द्यायचे होते. तिथे हेल्पर्स होते, तर अनुरूपनी ना मस्त त्याला चार नंबर करून दिलेला, कारण की आता दियान लवकरच चार वर्षाचा होणार आहे. आणि तसंच त्यांनी एक लेटर पण बनवलेलं डी फॉर दियानचं. तर दियानला हे दोन्ही पण म्हणजे आवडलं नाही, त्याला हर्ट शेपचाच बलून पाहिजे होता, मग तो घेऊन दिला. घेऊन दिला म्हणजे ते ठेवलेला होता, आपण फुलवून द्यायचा. आणि आता पुढचं हे आर्ट मात्र दियांनी एकट्याने केलं आहे. तिथे बटन्स लावायचे होते, ते कागद चिटकवायचे होते, समोर दाखवत होते आणि त्यांनी बनवलं होतं. त्याच्या पुढे गेल्यानंतर ना काही दगडं ठेवलेली होती, स्टोन, आणि काही स्केच पेन्स ठेवलेले होते जे की दगडावर चालतात. तर मुलांना छान त्या दगडावर ना आपल्याला हवं तसं कलरिंग वगैरे करू करायचं होतं. तर दियानला मी नाव लिहून दिलं होतं आणि त्यांनी त्याच्यावर पण रेषा वगैरे मारल्या, पण ठीक आहे. अजून पुढे गेल्यावर त्यांनी हे केलं होतं, जस्ट कलरफुल टिकल्या दिल्या होत्या त्याला चमकीच्या आणि त्या लावायच्या होत्या त्या प्लेटवर. तर तर नक्की सांगा तुम्हाला हा पार्ट पाहून कसं वाटलं, आवडला का हा प्रोग्राम?
आज आहे शनिवार आणि आम्ही आत्ता गेलो होतो बाहेर ते हँड्स ऑन the आर्ट्सला, पण खूप खूप ऊन होतं. दियान तर खूप चिडायला लागलेला. तर आलो, त्याला मी आधीच झोपवलं आणि आता चार वाजले, तर थोडा लवकरच स्वयंपाक करणार आहे, कारण की आज दुपारी ना जास्त काय बनवलं नव्हतं, नाश्ताच केला होता फक्त सकाळी. तर मग आता लवकर स्वयंपाक करणार. तर हे वांगच भरिताचं वांगं आणलं होतं, तर ते खराब होत होतं आणि मला या ओव्हनमध्ये ना मी अजून कधी वापरून नाही पाहिलं हे ओव्हन. आधी जुन्या घरात मी वापरायचे, तर म्हटलं नॉर्मल कढईतच करू.
तर वांगं छान ना स्वच्छ धुवून त्याचे काप करून घेतले, लसूण चिरून घेतला आणि मग कढईमध्ये थोडंसं तेल टाकून लसणाचे तुकडे आणि वांग्याचे काप ना मी आता छान म्हणजे वाफवू देणार आहे झाकण ठेवून आणि थोड्या वेळाने मी तुमच्याशी शेअर करतेच. तर खूप छान वाफले होते त्यामध्ये सुद्धा वांग्याचे भरिताचे ते तुकडे. आणि आज ना ती अनुरूपचा एक मित्र येणार आहे, त्यामुळेच मग मी हे करते आहे. आणि कांदा बारीक चिरून घेतला, टमॅटोही चिरून घेतला आणि आता तेलामध्ये ना जिरं मोहरी टाकली, कढीपत्ताही टाकला होता मी थोडासा आणि मग बारीक ठेचून लसूण परत घातला. तो लसूण छान फ्राय केल्यानंतर कांदा टाकला आणि आता कांदासुद्धा मी छान परतून घेणार आहे. अजून मी थोडंसं झाकूनच ठेवलं होतं जेणेकरून ते गरम राहावं. आणि आता ना छानपैकी गुलाबी रंगाचा कांदा झाल्यावर मग मी त्यावर टमॅटो घालणार होते. तर खूप जण ना हे भरितामध्ये कच्चं वांगं टमॅटो वगैरे पण घालतात, तसंही भरीत खूप छान लागतं, पण आम्हाला असं खायचं होतं त्यामुळे मी असं बनवलं होतं. आणि तसेच दुसरी एक भाजी करणार आहे, ती म्हणजे भरलेल्या ह्या मिरच्या. तर ह्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि आता माझा टमॅटो मुरेपर्यंत त्या मिरच्या मी नाही का साफ करून घेतल्या होत्या. आणि आता टमॅटो मुरल्यावर ह्यामध्ये मी लाल तिखट, धने पावडर, हळद आणि मीठ टाकून घेतलं आणि छानपैकी मस्त आता मसाला ना परत त्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि थोडासा ना मी कांदा लसूण मसालासुद्धा घातला होता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त घालू शकता, तुमच्या आवडीचे घालू शकता. तर हा मसाला भाजतानाच ना एवढा सुंदर वास येत होता आणि एवढं छान चव म्हणजे त्याची लागली असती. तुम्ही असासुद्धा मसाला खाऊ शकता, ह्यामध्ये फ्लॉवर किंवा बटाट्याचे पण, पण काप घालू शकता. तर इथे मी ते वाफवलेलं वांगं घातलं आणि खरं सांगते भरीत एवढं टेस्टी झालं होतं. तुम्हाला वाटेल की हा पॅन का मी असा वापरलो वापरत आहे, तर मोस्टली मी स्टीलचेच भांडे वापरते, पण आता घरात काही दुस-, दुसरे पण भांडी आहेत ती कधी ना कधी मी वापरत असते आणि हे भरीत जस्ट मिक्स केल्यावर मला ते काढूनच घ्यायचं आहे, त्यामुळे मग मी त्या पॅनमध्ये केलं. आणि छानपैकी असे दाण्याचे तुकडे हे भरितामध्ये असायलाच हवे, त्यामुळे शेंगदाण्याचे थोडेसे जाडसर तुकडे त्यामध्ये घातले. आणि ट्रस्ट मी भरीत थोडंसुद्धा उर उरलं नाही, एवढं ते टेस्टी झालं होतं की आम्हाला अजून हवं होतं. अनुरूपचा मित्र, अनुरूप आणि मला तिघांनाही खूप आवडलं. आणि ह्या मिरच्यांच्या बिया मी सांगितल्या की मी साफ केल्या होत्या, तर हे सगळं आतल्या बिया काढून घ्यायच्या. मला नाही माहिती तुमच्याकडे कशा मिरच्या भेटतात, पण ह्या मिरचीच्या बिया ह्या खूप तिखट असतात, त्यामुळे मी त्या काढून घेते. आणि माझी ना हाताने यावेळेस एक चूक झाली की मी हँडग्लोव्ज नाही घातला, नंतर माझ्या हातांचीसुद्धा भरपूर आग होत होती होत होती. आणि तसेच मी वरण भातसुद्धा करणार होते, तर वरणाच्या ना फोडणीचा काही पार्ट रेकॉर्ड नाही केला, अं, फक्त वरणासाठी ते कापलं होतं आणि टमॅटोचंच वरण बनवलं होतं हिरव्या मिरचीचं.
छोटं बाल उठलं आमचं.
तर दियान दोन तास झोपला आज मस्तपैकी, तरी पण माझं एवढंच काम झालं होतं, कारण की मध्ये ना थोडंसं अनुरूपचा फ्रेंड आला, त्याला आम्ही बोलत पण होतो, चहा पण झाला आमचा. तर बेसन भाजून घेतलं होतं मिरचीसाठी, त्यामध्ये मी खोबऱ्याचा किस घातला थोडासा आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार स्टफिंग भरू शकता. कधी कधी मी वेगळं स्टफिंगसुद्धा भरते, पनीर वगैरे आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे, पण आज मी ना बेसन आणि खोबरं भरणार होते. त्यामध्ये सुद्धा मी मसाले टाकून घेतले, लाल तिखट, हळद, जिरे पावडर, थोडीशी धने पावडर, मीठ. आणि आता त्या मिरच्या छान भरून घेणार होते. अनुरूपला ह्या मिरच्या आवडतात आणि त्याला असं वाटतं की ज्या पण भाज्या मिळतात त्या त्या सगळ्या आपण खायला हव्यात, नेहमी सारख्या कॉमन भाज्या नको. त्यामुळे माझ्या घरात तुम्हाला रोज वेगवेगळ्या भाज्या दिसणारच. आणि मस्तपैकी ह्या भरली मिरचीला ना वेळ लागतो करायला, पण खायला चवदार लागत होती. आणि आता सगळ्या मिरच्या भरून ना मी पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून त्या ठेवल्या होत्या आणि ह्या पण मिरच्या खूप सुंदर झाल्या होत्या. ही मिरची तर म्हणजे तुम्ही जास्तही करून ठेवू शकता, मस्त जेवणात दुसऱ्या भाजी वरण भातासोबत तुम्ही एक मिरची रोज खाऊ शकता, इतकी ती सुंदर लागते. आणि आता झाकण ठेवून वाफवलं आणि अर्धवटच मिरच्या झाल्या होत्या आणि दियांची रडारड चाललेली, त्यामुळे त्याला पार्कला घेऊन मी आता निघाली होते. त्याला मी आधीच सांगितलं होतं की उठल्यावर आपण जाणार आहोत. तर संध्याकाळी उठल्यावर मी त्याला काही दूध वगैरे दिलं नव्हतं, तो नाही म्हणत होता, त्यामुळे त्याला एक ना कुकी घेऊन गेले होते. आणि मग पार्कमध्ये गेल्यावर तो तो खाणार हे मला माहिती होतं, त्यामुळेच मी घेऊन गेले होते.
अर्धवट स्वयंपाक सोडून मी आता पार्कमध्ये आली आहे, कारण की दियानला मी प्रॉमिस केलं होतं की मी तुला सँड खेळायला घेऊन जाईल. आणि असंच थोडंसं ना अनुरूपला जरा वेळ नाही आहे, तो देत नाही आहे दियानला, तर म्हटलं की चला आपण घेऊन जाऊ. आणि आज अनुरूपचा एक फ्रेंड पण मूव्ह होतोय दुसऱ्या सोसायटीत, आमच्या सोसायटीत म्हणजे, तर तो त्याला हेल्प करणार आहे, तर मग तो तिकडे गेलाय. तर म्हटलं की तो जेवायला पण येणार आहे अनुरूपचा फ्रेंड, तर म्हटलं की ठीक आहे घरी गेल्यावर करते परत. आता काय भात आणि चपात्या राहिल्यात आणि त्या मिरच्यांचं अर्धवटच बंद करून आली आहे. आणि दियानी ते थोडं कुकी खातोय. आणि आज मदर्स डे असाच चाललाय, बाकी काही खास नाही केला आज. थोडंसं दियांचे माझे फोटो काढावं म्हटलं होतं, पण एवढं गरमीचा त्रास व्हायला आणि ठीक आहे नंतर कधी करूया मदर्स डे, <laughs> त्यामुळे चाललंय असंच. आणि आज खूप दिवसानंतर मी ब्रेली पार्कला आली आहे, तर थोडा वेळ मस्त फिरेल. मला ना छान चालावं वगैरे वाटतं, पण दियांसोबत कोणी नाही आहे, त्यामुळे इथेच बसली आहे.
तर मदर्स डेमुळे ना इमोशनल थोडंसं वाटतच होतं. आणि एकदम अचानक मला दियांचा ना पहिल्यांदा दियान जेव्हा पाच साडेपाच महिन्याचा होता तेव्हा मी त्याला ह्या पार्कमध्ये घेऊन आले होते, ते दिवस आठवले. लहान लहान असताना खूप वेळा मी त्याला घेऊन आलेली आहे आणि आज ना खूप दिवसानंतर मी आले होते, म्हणजे ऑलमोस्ट सहा सात महिन्यानंतर. आणि पार्कमध्ये ना आमच्या ओळखीचे दोन तीन फ्रेंड्स पण मला मिळालेल्या, खूप दिवसानंतर आम्ही भेटलेलो, खूप छान वाटलं. पण मी काही जास्त रेकॉर्ड नाही केलं. खूप छान दियान खेळला आणि आता घरी जायला निघालो आहोत. तर घरी गेल्यावर तुम्ही पुढचाही व्लॉग पाहणारच आहात. मला ना मदर्स डेसाठी एखादं रील शूट करावी असं वाटत होतं किंवा फोटो काढावा, त्यामुळे मी दियानला घेऊन मी माझ्या हातानेच ते करत होते आठवण म्हणून. तर एवढं छान वाटलं.
सो दियान एवढा खुश आहे कारण की उद्या दियानचा फ्रेंड येणार आहे इंडियातनं आणि ते लोक आमच्या घराच्या अगदी जवळच राहायला आलेले आहेत.
आणि आता त्याचे फ्रे-, त्याचे, त्याचे डॅडी आमच्या घरी आज जेवायला येणार आहे, म्हणून दियान खूप हॅपी आहे.
तर चला दियांसोबत खेळून झालं. आणि हां, घरात आल्यावर मी ना इडलीचं बॅटर पण वाटलं, कारण की फ्रेंड्सला दोन तीन दिवस आता नाश्त्याला वगैरे पण द्यायचं आहे ना, तर म्हटलं चला एका दिवशी इडली देऊयात. कणिक भिजवली, परत त्या मिरच्या वाफवून घेतल्या आणि मग तसेच भात पण लावला. आणि इडलीचं पीठ ना नॉर्मल आपली म्हणजे उडदाची डाळ आणि इडली रवापासूनच केलं होतं, पण खूप सुंदर इडली बनते. पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला इडली कशी झाली ते कळेलच. आणि कामं काही संपत नाहीत, पण चला फायनली सगळा स्वयंपाक झाला आणि मस्तपैकी हे जेवणाचं ताट वाढलं. आणि पहिले ना आज मी जेवले, कारण की मला खूप भूक लागली होती आणि त्याचा मित्र येईपर्यंत तो थांबणार होता अनुरूप, त्यामुळे दियान आणि मी आधी जेवलो आणि मग दोघांना नंतर ना मी गरम गरम चपात्या करून दिल्या. एवढं पोट भरून ते जेवले ना दोघं आणि खूप कौतुक करत होते, खूप छान वाटलं. तर आता आहे चौदा मे म्हणजे रविवार. तर आज ना माझ्या बहिणीची आणि भावाची दोघांच्याही लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे. तर त्या दोघांना पण लग्नाच्या ॲनिव्हर्सरीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आज मी जास्त काही रेकॉर्ड नाही केलं आहे, फक्त दियांसोबत ना थोडंसं इथे बसले होते दुपारी, तेव्हा त्यांनी फोटो काढ म्हणाला, त्यामुळे त्याचे फोटो काढले होते.
हां म्हणा hi.
Hi, Mama. See, this.
See, see Diyan make a tower.
See, Mama, I'm making towel.
And who draw these pictures?
Mommy.
मोमानी काढले.
Who?
What's that?
What that?
A for?
No, I don't know.
Okay, don't tell. It's okay.
आणि आज ना मी काही जास्त रेकॉर्ड नाही केलं, पण आता दुपारी दियानला ना मी लायब्ररीमध्ये घेऊन जात होते, तर लायब्ररीमध्ये प्रोग्रामच झाला नाही म्हणून वॉलमार्टमध्ये गेलो. तर
तर आज ॲक्च्युअल मदर्स डे आहे, म्हणजे चौदा तारीख, चौदा मे रविवार. तर आज मी काही जास्त व्हिडिओ रेकॉर्ड नाही केला. ॲक्च्युली आत्ता बाहेर जाऊन आले, ग्रॉसरी घेऊन आले, थोडं वॉलमार्टला जाऊन आले. काहीतरी होतं आहे माहिती नाही, हाडं खूप दुखत आहेत, पाय खूप दुखत आहेत, त्यामुळे कुठेतरी मूड पण नाही लागत आहे. दियानी जरा त्रास देतो आता. तर आत्ता एक दोन पिस्ता खाते आणि थोडा चहा ठेवला. चहा पिऊन स्वयंपाक करायचा आहे. सकाळी पोहे दिले होते नाश्त्याला आमच्या फ्रेंड्सला, मी सांगितलं होतं आमची एक फ्रेंड इंडियात नाही येणार आहे म्हणून. दुपारी आम्ही जेवण केलं, त्यांना जेवण नको होतं. आता संध्याकाळी ते परत जेवायला येणार आहेत. तर बघू काय करू कळत नाही आहे. बहुतेक पनीरची भाजीच करेल, कारण की तिच्या मुलाला आणि दियांना दोघांनाही पनीरची भाजी खूप आवडते. काल तिचे हजबंड आले होते जेवायला.
तर मला नक्की सांगा, हे वांग्याचं भरीत, ही भरलेली छानशी मिरची आणि हे जेवणाचं ताट आणि हा पूर्णच व्लॉग तुम्हाला कसा वाटला. भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.